बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहतायत बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजचा ठळ घडामोडी नमस्कार मी डॉक्टर ममता तेली जद नगर परिषद निवडणूक 2025-26 लागलेली आहे हे आपण सर्वांना माहितच आहे आणि आपल्या भारतीय जनता पार्टी अधिकृत उमेदवार डॉक्टर श्री रवींद्र आरणीसरक्ष नगराध्यक्ष नगरा पदासाठी इथं उभारलेले आहेत त्यांच्या प्रचारासाठी आम्ही महिला टीम गेले दोन ती तीम मता सा ते तीन दिवस पासून प्रचाराला आहोत मला सर्व नागरिकांना एकच सांगायचं आहे की आपल्या राज्याचे जे सरकार आहे ते भारतीय जनता पार्टीचं आहे आणि आपण सर्व महिलांना मला विनंती करायची आहे की आपला लाडका देवाभाऊ ज्यांनी लाडकी बहिणी योजना आपल्यासाठी अंमलात आणलेली आहे त्याला न्याय द्यायची वेळ आपल्या सगळ्या महिलांवर आलेली आहे आणि या सगळ्या आपल्या लाडक्या बहिणी जशा आपल्या देवाभाऊनं निवडून दिलेलं आहे तसेच आपले आता सध्याचे जे नगराध्यक्ष आहेत डॉक्टर रवींद्र अर्सर यांनाही निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे मला एक विशेष म्हणजे सांगू इच्छिते मी की जर नगरपालिका स्थापन होऊन बा जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले या बारा ते तेरा वर्षामध्ये जग नगरामध्ये काय काय सुधारणा झाल्यात त्याचा प्रत्येकाने अभ्यास करावा या आधीच्या असलेल्या जे नगराध्यक्ष असू दे किंवा नगरसेवक असू दे यांनी काय काय कामं केलेत किती कामं केलेत ह्याचा तुम्ही स्वतः विचार करा आणि आत्ता आपल्याला लाभलेले जत तालुक्याचे दडाडीचे नेतृत्व महाराष्ट्राचे नेते श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यात बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की आता आम्ही प्रचार करत असताना एक लक्षात येते की सगळीकडे खड्डे पडलेले आहेत परंतु जनता जनार्दनला मला एकच विनंती करायची आहे की या खड्ड्याच्या मागं आपली सुधारणा आहे हे खड्डे पडलेत ते आपल्यासाठी आहेत कारण कारण की पाईपलाईन तिथं पाण्याची पाईपलाईन आहे त्याच्यानंतर बंदिस्त गटारीची योजना दीडशे कोटीची योजना आपल्या आमदार साहेबांनी मंजूर करून तिथं ठेवलेला आहे जोपर्यंत नगरपालिकाचं हे सगळं इलेक्शन होणार नाही तोपर्यंत तिथे फंडिंग वगैरे येऊ शकत नाही त्यामुळं बंदिस्त गटारी योजना चोवीस तास पाण्याची योजना त्यांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे जाहीर केल्याप्रमाणे प्राणी सांगारे अशा बऱ्याच संकल्पना त्यांच्या डोक्यात आहेत आणि त्यांच्या असलेल्या संकल्पनांना आपण न्याय द्यायची वेळ आपल्याला आहे जत शहर आपल्याला एकदम सुंदर करायचं आहे स्वच्छ सुंदर जत शहर करायचं आहे त्यासाठी सर्वांनी भारतीय जनता पार्टीला अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नगर अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सर आणि तसेच आपल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार उभारले त्या त्या, त्या प्रभागातले त्यांना कमळ या चिन्हावर बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे मला सर्वांना विनंती करायची की सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावे तरच आपलं सरकार स्थापन होणार आहे आणि सरकार स्थापन झाल्यामुळं मोदी राज्यात देवेंद्र फडणवीस आणि जत मध्ये रवींद्र अरणी नक्कीच होणार ही मला पूर्ण खात्री आहे जय हिंद जय महाराष्ट्र मी सर रवींद्र गाडगे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आ, गेली प्रते प्रते दोर दोर आए, आए, ओ, महिला आज आम्ही आर डी डॉक्टरच्या प्रचारानिमित्त एक जवळजवळ गेले दोन तीन दिवस आम्ही बाहेर पडलो प्रत्येक घरी प्रत्येक डोअर टू डोर आम्ही जातोय त्यांच्या समस्या काय आहे त्यांच्या अडचणी काय आहेत महिलांच्या किंवा महिलांना काय त्रास होतो म्हणजे इतर काही कुरपी ते सगळं आम्ही महिलांना विचारून घेतोय आणि होम टू होम शक्यतो जवळ जवळजवळ भरपूर मिटिंग पण झालं काही अडचणी आपल्या आहेत त्या सगळ्या अडचणी आम्ही विचारून घेतलेलो आहे आणि या अडचणीला दूर करायचं एकच औषध म्हणजे आर डॉक्टर आपले जर नगराध्यक्षांसाठी भाजप पक्षाकडून जे आपले उमेदवार अधिकृत उमेदवार थांबलेत आणि डॉक्टर यांना सर्वांनी मतदान करा त्या दिवशी मतदान करा आणि आपण भरपूर मताने निवडून आणूया धन्यवाद